हाय अनु, कशी आहेस?
अगं मी एकदम मस्त आणि तूही एकदम छान दिसतेस बरं का. काय तुझी साडी, हा मिनी गंठन तर एकदम मस्त दिसतोय.
Thank you. अगं तू पण माझ्यासारखंच एक छान असं मिनीगंठन घेऊन टाक बरं आता.
नाही ग, कुठं शक्य होतंय आजकाल.
अगं का नाही होणार, मी सांगेन ना कसं शक्य होईल ते. आपल्या माजलगावमध्ये गेल्या 25 वर्षांपासून सेवा देत असलेल्या ठोंबरे सराफ यांच्या वतीनं शिक्षक दिनानिमित्ताने खास ऑफर आहे.
अगं शिक्षक दिनानिमित्त ऑफर आहे ना, पण मी कुठे शिक्षक आहे, मग मला लागू होणार का ही ऑफर?
हो, ऑफर नक्कीच लागू होणार, कारण ही ऑफर शिक्षक दिनानिमित्ताने आहे आणि सर्वांसाठीच आहे. तर ऑफर अशी आहे, तयार HUID hallmark दागिने खरेदी केल्यास त्यांच्या मजुरीवर तुम्हाला चक्क 20% डिस्काउंट मिळणार आहे.
अरे वा, मी आजच जाणार आहे आणि ठोंबरे सराफ यांना भेट देणार आहे.
आणि ही ऑफर बरं का मंडळी, 5 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर पर्यंत सुरू आहे, तेव्हा तू आजच भेट दे.
मी जाणार आहे ठोंबरे सराफ यांच्याकडे खरेदीला, तुम्हीही जा. आणि बरं का, ही ऑफर शिक्षकांसह सर्वांसाठीच आहे.